चकल्यांमध्ये 2-3 प्रकार आहेत, चिवड्यांमध्ये 4-5 प्रकार आहेत, शेवमध्ये 2 प्रकार आहेत, शंकरपाळीमध्ये 2 प्रकार आहेत.
येस.
सगळ्या जशा जशा चॉईसेस असतील तशी अशी आवड असेल तसं तसं तुम्हाला अवेलेबिलिटी आहे. ही ऑइल फ्री चकली आहे. Oil free in the sense आमच्याकडे एक मशीन आहे, चकली तळून झाल्यानंतर एका मशीनमध्ये प्रोसेस करायला जाते, ज्याच्यामधनं ऑइल सगळं सक केलं जातं, त्यामुळे एक्सेसिव्ह ऑइल हे काढलं जातं, त्यामुळे चकलीमध्ये कमीपणा 90% ऑइल लेस ऑइल होऊन जातं.
हो, बेसनच्या लाडूची खासियत ही असते की तो चिकटतो.
बघ हा खाऊन, हाच खासियत आहे की अजिबात चिटकत नाही आणि मस्त रवा भाजलेला आहे, एकदम साजूक तुपातले लाडू.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळी तोंडावर आलेली असताना ना सगळ्यात महत्त्वाचं काय तर जिभेचे चोचले असतात, ते आपले खूप महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी चमचमीत खमंग असा फराळ प्रत्येकाच्या घरात आता बनत असेल. ज्यांना बनवता येत नाही किंवा ज्यांच्याकडे बनत नाही त्यासाठी खूप सुंदर ऑप्शन म्हणजे काय तर घरगुती फराळ कुठे चांगला मिळतो. ऑफकोर्स खरेदीचा माहेरघर आपलं दादर आणि या दादरमध्ये गेल्या 70 वर्षांपासून ज्यांचा स्टॉल आहे त्या म्हणजे आपला नायक काकू. तर आज आपण जाणार आहोत सीमा नायक यांच्या स्टॉलवर. खूप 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 मनापासून स्वागत आहे आणि गेले 70 वर्ष तुमचा हा स्टॉल आहे आणि खूप प्रेक्षकांची पसंती म्हणता येईल याला. भरपूर सेलिब्रिटी सुद्धा इथे येतात, खरेदी करतात. गेली 70 वर्ष इथे टिकणं दादर सारख्या ठिकाणी, ते पण कोहिनूर मॉलच्या समोर, अगदी खूप टफ आहे. त्यासाठी तुम्हाला सॅल्यूट. आणि मला सांगा काय काय बनवलंय ह्या वर्षी, काय काय खमंग चकल्या बिकल्या, काय काय तुमची खासियत काय आहे ते सांगा ते.
आमची चकली आहे.
सो ही भाजणी आमच्याकडे भाजणी चकली, चकल्यांमध्ये 3-4 व्हरायटीज आहेत. पहिली आपली ट्रेडिशनल भाजणी चकली.
येस.
भाजण्या चकल्यांमध्ये 2 व्हरायटीज आहेत, एक साईजने मोठी आहे आकाराने, एक मोठी भाजणी चकली आणि एक मिनी भाजणी चकली.
ओ,
आणि त्याच्यानंतर स्पेशल मूग डाळ चकली, मुगाच्या डाळीची चकली, ही स्पेशल मूग डाळ चकली. त्याच्यानंतर अजून एक काही जणांना खुसखुशीत बटर चकली वगैरे आवडते हल्लीच्या यंगस्टर्समध्ये.
सो हे पण तुम्ही आणलंय. हा,
हां, ही तांदळाची चकली आहे. ह्या चकल्यांसोडून आमची दुसरी स्पेशालिटी आहे बेसनचे लाडू.
ओके, मला चकली देतेस ट्राय करायला?
हे बेसनचे लाडू आहेत. मी ट्राय करायला देते. माझ्याकडे सगळा फराळ आपल्याकडे चवीसाठी उपलब्ध आहे.
वा, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही फराळ पण टेस्ट करून घेऊ शकता.
हे घ्या, टेस्ट करून तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही घेऊ शकता. हे 120 रुपये.
अगदी खुसखुशीत चकली आहे. जर कोणाला अगदीच ही थोडीफार ही ऑइल फ्री चकली आहे.
आणि कमी तेलातली आहे.
Oil free in the sense आम्ही तेलातच तळतो, असं काय एअर फ्राय होत नाही.
हो,
पण आमच्याकडे एक मशीन आहे, चकली तळून झाल्यानंतर एका मशीनमध्ये प्रोसेस करायला जाते, ज्याच्यामधनं ऑइल सगळं सक केलं जातं. त्यामुळे एक्सेसिव्ह ऑइल हे काढलं जातं. त्यामुळे चकलीमध्ये कमीपणा 90% ऑइल लेस ऑइल होऊन जातं. त्यामुळे ह्या ऑइल फ्री चकल्या म्हणून स्पेशल आमच्याकडे आहेत ही.
वा वाव, म्हणजे ते खातानाच मला कळालं, म्हणजे मला हे माहित पण नव्हतं की यांच्याकडे ऑइल फ्री वगैरे, पण ते खाताना जाणवतं ना की ह्याच्यात तेल कमी आहे, सो ते तसं जाणवलं.
हां, thank you.
मस्त
ही मुगडाळ चकली आहे, ही जास्त खुसखुशीत आहे.
आहे ते.
हो, मुगडाळ चकली पण आहे टेस्टला.
खूप आवडली मला चकली आणि चकलीची टेस्ट एकदम परफेक्ट एकदम.
Thank you. ही बघशील, ही पण ऑइल फ्रीच आहे.
ती पण ऑइल फ्री
प्रत्येक चकली अशीच प्रोसेसमधून जाते, पण ही जास्त खुसखुशीत आहे. ही तू बघशील ना, थोडी बारीक आहे. बारीक असल्यामुळे बॉक्समध्ये आणि खूप नरम म्हणजे कुरकुरीत जास्त आहे. त्यामुळे जे आपले थोड्या ओल्ड एज पेरेंट्स असतात, म्हातारे असतात, त्यांना दातांचा जरा प्रॉब्लेम असतो, त्यांच्याकडे हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ही जरा जाड असल्यामुळे ही पण चांगला ऑप्शन आहे, पण ही लगेच तुटण्याची चान्सेस असतात, म्हणून बॉक्स पॅकिंगमध्ये.
बॉक्स पॅकिंग ठेवता. ओके, आता मला बेसनचा लाडू बघूया आपण.
बेसनचा लाडू, बेसनचा लाडू
मला खूप आवडली यांच्याकडची चकली आणि खुसखुशीत पण आहे आणि ना खाताना असं मस्त स्वाद येतो म्हणजे त्या मसाल्यांचा. आणि आहा, आता खरं मला वाटतं की मी दिवाळीचं शूट करते. क्या बात है यार, और क्या चाहिए.
<laughs>
बेसनच्या लाडूची खासियत ही असते की तो चिकटतो.
बघ हा खाऊन. हाच खासियत आहे की अजिबात चिटकत नाही आणि मस्त रवा भाजलेला आहे, एकदम साजूक तुपातले लाडू.
परफेक्ट परफेक्ट आहे. असं किती पॅकेट किती असतात त्यामध्ये?
हे 15 किंवा 16 बसतात अर्धा किलो मध्ये.
हा, नगावर नाही आहेत लाडू. लाडूंची साईज पण एकदम परफेक्ट आहे,
किलोवर. आणि असं रवा लाडू एकदम असं हे होतं म्हणून असं बॉक्स पॅकिंग केलेलं आहे, किंवा असं बॉक्स बाहेरगावी वगैरे पाठवायला किंवा काय असेल तर असे बॉक्स बरे पडतात.
कारण रवा लाडू बसत नाही घट्ट.
क्या बात है.
बेसन लाडू पण साईजने पण एवढा परफेक्ट आहे.
आणि आणि अनारसे आहेत असे जाळीवाले आणि एकदम खमंग अशी. हे बघा, जाळी अशी आहे व्यवस्थित. आणि असं अनारसे म्हणतात की खसखस वगैरे
खसखस.
तोडू?
व्यवस्थित आहे.
हो हो,
हा, घ्या ना. घ्या घ्या.
साईडने नरम आहेत ते. हा,
असे व्यवस्थित.
सगळा फराळ भारी हा. म्हणजे मला कळालं आता की लोक काय एवढे क्रेझी आहेत या स्टॉलची.
आणि आणि कडबोळी आहे.
thank you. स्पेशल कडबोळी आहेत, कडबोळी पण एक टेस्ट करून बघ.
दाखव कडबोळीचं पॅकेट.
मज्जा आहे माझी आज. <laughs>
ही कडबोळी आहे अशी.
ही कडबोळी आहे.
ही ग्रीन ग्रीन कलरचे मूग आणि काळे उडीद ह्याच्या आणि तांदूळ असं भाजून त्याच्यात मसाला घालून मग आम्ही असे कडबोळी अशी तयार करतो.
वाव, शेव पण आहे. माझं शेव सगळ्यात फेवरेट आहे हा.
अशी शेव पण आहे.
खूप आवडतं, पण बारीक तिखट आहे
टेस्ट कर ना, तिखट आहे.
आणि
आणि बारीक नाही आहे का तुमच्याकडे थोडा?
नाही, दोन प्रकारच्या शेव आहे, तीन प्रकारच्या शेव आहेत. एक जाड गाठ्या म्हणतो आपण त्या आहेत, तिखट गाठ्या, ती तिखट शेव आहे. आणि एक लसूण शेव आहे, गार्लिक शेव, ती पण खूप मस्त लागते. पर्सनली मला गार्लिक शेव खूप आवडते.
हो, आहे आता अवेलेबल.
हो आहे ना, तू बघ, ही गार्लिक आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये फरक कसा ओळखायचा?
दिसायला बऱ्यापैकी सेम आहे. हा बघ, ही छोटी छोटी शेव आहे आणि ही थोडी मोठी शेव आहे, त्यामुळे तिखट आहे, गार्लिक आहे.
ओके ओके. चिवडा पण दिसतोय, हे बघा चिवडा पण आहे मस्त असा मनुका, पुन्हा शेंगदाणे, कढीपत्ता, कढीपत्ताची फोडणी दिलेला शेव आहे, कुरमुऱ्यांचा आहे.
हा, याच्यामध्ये थोडेफार काजू पण असतात.
पोह्यांचा आहे का? नाही,
हो हो, पोहन महालक्ष्मी चिवडा. आणि हा आपला दिवाळीचा पातळ पोह्याचा चिवडा, हा जाड पोह्यांचा चिवडा.
महालक्ष्मी पातळ पोह्यांचा चिवडा. हा बघा.
शंकरपाळ्यांमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक गोड शंकरपाळी आणि एक आपली नॉर्मल.
आणि एक खारी. गोड गोड कोणती आहे? ही आहे का?
ही गोड आहे.
मी ट्राय करते, म्हणजे खूप फेवरेट आहे शंकरपाळी. मला वाटतं आता मला फूड कॉमा होणार आहे का <laughs> इथून गेल्यानंतर.
<laughs>
ठीक आहे. आणि ही पण गोड आहे, ती खारी खारट आहे.
नाही, ही गोड नाही आहे, खारट नाही आहे, मीठ नाही आहे, पण गोडही नाही आहे. तू खाऊन बघ, समथिंग डिफरंट.
एकदम घरगुती फराळ, एकदम घरगुती, म्हणजे आपण जसा घरी बनवतो तसा तसा हवा असेल ना
हो
ही कमी गोडवाली आणि गोडवाली.
तर नायक काकींचा हा स्टॉल परफेक्ट आहे. खूप छान. आणि स्पेशल करंजी पण आहे यांच्याकडे.
हो, करंज्या आहेत. करंज्यामध्ये सारण सुकं खोबरं आणि रव्याचं, आणि मग त्याच्यामध्ये बेदाणे, ड्रायफ्रुट्स असं. ओल्या खोबऱ्याचं आपण सारण करत नाही, कारण ओल्या खोबऱ्याच्या करंज्या ह्या 3-4 दिवसांपेक्षा जास्त टिकत नाही. शेल्फ लाईफ सुक्या खोबऱ्यांच्या करंज्यांना जास्त असते, त्यामुळे हे 8 ते 10 दिवस किंवा 15-20 दिवस आरामात टिकू शकतात.
अच्छा, क्या बात आहे.
म्हणजे पूर्ण दिवाळी आणि दिवाळीनंतरही काही दिवस तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर नानकटाई पण आहे.
नानकटाई पण आहे का? ओके,
नानकटाई पण एकदम सुंदर स्पेशल नानकटाई आहे.
वा, क्या बात है. नानकटाई सुद्धा आहे. आणि मला नानकटाई हा प्रकार सुद्धा आवडतो, म्हणजे फराळ हा सगळाच आवडतो. आणि प्रत्येक फराळ हा एकदम मस्त आपला साजूक तुपातला असतो. नानकटाई ना,
हो, छान आहे ना?
तू पण खातेस ना घरी गेल्यावर आज फराळ?
हो, मी मध्ये मध्ये दोन लोकांना देतानाच पटकन तोंडात टाकते, कारण मला राहत नाही. कितीही आम्ही आमच्या घरात बनवत असलो तरी मी अजूनही याच्या कोणत्याच प्रकाराला नॉशिया आलेला नाहीये किंवा कंटाळा आला नाहीये.
नाही ना?
तर मी इतकी वर्ष मी आमच्याच घरचा फराळ खाते.
क्या बात है, मस्त. म्हणजे सगळा प्रकार आहे फराळाचा आणि जवळजवळ सगळा म्हणजे आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारचा फराळ त्यांच्याकडे आहे.
चकल्यांमध्ये 2-3 प्रकार आहेत, चिवड्यांमध्ये 4-5 प्रकार आहेत, शेवमध्ये 2 प्रकार आहेत, शंकरपाळीमध्ये 2 प्रकार आहेत.
येस,
सगळ्या जशा जशा चॉईसेस असतील तशी अशी आवड असेल तसे तसं तुम्हाला अवेलेबिलिटी आहे. म्हणजे व्हरायटीज भरपूर ठेवलेल्या आहेत यावेळेला.
क्या क्या बात है, मस्त. आणि हीच यांच्याकडची खासियत आहे की इतकी वर्ष मार्केटमध्ये, दादर मार्केट सारख्या ठिकाणी टिकून राहणं कठीण आहे म्हणजे, आणि ते पण फराळासारख्या खाऊच्या गोष्टी.
आणि आता मेट्रो पण जवळच आहे. मेट्रो
कुठे मेट्रो स्टेशन?
मेट्रो स्टेशन आहे इकडे सिग्नलला.
स्टेशन सिग्नलला
सेना भवनच्या इकडे.
हा, सेनाभवन, Dadar SBI metro station सेनाभवनच्या साईडला
सेना भवनच्या metro station.
येस,
उतरलं की तिकडनं अगदी 20 सेकंदाच्या वॉकवर आपलं स्टॉल आहे.
हा, 20 सेकंदाच्या वॉकवर.
<laughs>
तिने 20 सेकंद सुद्धा लावून सांगितलेले की 20 सेकंदाच्या वॉकवर. ओके, सो 20 सेकंद चालत या.
<laughs>
कोहिनूर मॉलच्या समोर अगदी अपोजिट साईडला.
ग्रॅव्हिटी लंडन शोरूम आहे, ग्रॅव्हिटी लंडन.
हा येस, ग्रॅव्हिटी लंडन शोरूमच्या बाहेर किंवा गल्लीच्या, म्हणजे स्वामी समर्थांच्या मठाची जी गल्ली आहे त्याच्या जो वडापावची गाडी आहे त्याच्या अगदी त्या गल्लीतून आपण बाहेर स्टेशन साईडला जातो ना, त्या साईडचा पहिला स्टॉल लेफ्ट हँड साईडचा, बरोबर ना?
<chuckles> Correct, correct, correct.
एकदम Perfect सांगितलं मी लोकेशन.
आणि मी माझा नंबर नोट डाऊन करते एकदा, 9773715225 हा मम्मीचा नंबर आहे.
सांग ना प्लीज. होम डिलिव्हरी पण देते का?
होम डिलिव्हरी आपण we fast वगैरे करून आपण अरेंज करू शकतो. सीमा नायक यांचा नंबर आहे, जो मी परत एकदा रिपीट करते, 9773715225. Thank you.
So तुम्हाला सुद्धा जर घरगुती फराळ हवा असेल आणि तुम्ही सुद्धा असा छान खुसखुशीत खमंग असा फराळ शोधत असाल, घरगुती फराळ शोधत असाल तर दादरचे हे नायक काकूंचा स्टॉल नक्की व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की करा. याने आपली दिवाळी छान होणारच आहे, त्यांची दिवाळी खूप छान होणार आहे. सो आपण एकमेकांची सगळ्यांची दिवाळी खूप छान करूया. इथे या, फराळ घ्या, घरगुती खा, हेल्दी खा आणि मस्त राहा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.